राज्यातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करणाऱ्या यशवंत फंजे या बहादुरासोबत स्वतःच्या एकुलत्या एक मुलीचा आंतरजातीय विवाह लावून जाती भेदाला गाडून टाकण्याचं, तडा देण्याचं काम अहिल्या देवींनी केलं. त्यामुळेच त्या त्याने जन्म घेतलेल्या या मातीचं आपल्यावर फार मोठं ऋण आहे, ते कधीच आपल्याला फेडता येणार नाही. आज अनेक त्यांच्या नावानं आपण अनेक मुख्यमंत्री महोदय इथं आहेत, अनेक योजना आपण केल्या, महिला बचत गट असेल, स्टार्टअप असेल, आणि त्याचं प्रत्येक ठिकाणी कौतुक होत आहे. खऱ्या अर्थाने या यशाचा पाया पुण्यश्लोक अहिल्या देवींनी घातलाय. प्रजेसाठी रोजगार निर्माण करणारी दूरदृष्टी अहिल्या देवींकडे होती. रस्ते, महारस्ते बांधल्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल हे त्या काळी हेरणाऱ्या, दूरदृष्टी ठेवणाऱ्या अहिल्या देवी होत्या. त्यांनी विहिरी, तलाव, कुंड, घाट बांधले, रस्ते, पूल निर्माण केले, उद्योगधंद्यांना त्याच्या विकासाला प्राधान्य दिलं. दिव्यांग आणि अनाथ असहाय्य लोकांचं पुनर्वसन त्यांनी केलं. गोर गरिबांसाठी अन्न छत्र चालवली, धर्मशाळा बांधल्या. पिकांचं नुकसान झाल्यास नुकसान भरपाई आणि सारा माफी देण्याचं अहिल्या देवींचं त्या काळातलं धोरण आज महायुती सरकार देखील राबवती आहे. याच आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलं.